जांभळी नाका चैत्र नवरात्र उत्सवात उत्तर भारतीय समाजातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील शिवाजी मैदान चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस भक्ती व कला महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी भोजपुरी लोकसंगीत नाईट सुप्रसिद्ध लोकगायक शिवम पांडे, लोकगायिका ममता उपाध्याय यांचा गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यावेळी आमदार सुनील शिंदे यांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून देवीचे दर्शन घेऊन आरती केली. या कार्यक्रमामध्ये ठाणे, नवी मुंबई व मीरा भाईंदर क्षेत्रातील उत्तर भारतीय समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नागरिकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सत्कार मूर्ती डॉ. अश्विनी पांडे, कुमारी शीतल राकेश मिश्रा, डॉ. कन्हैया गुप्ता, डॉ. संजय सिंह, ॲडव्होकेट दरम्यान सिंह, श्री. विजय प्रताप सिंह, श्री. दुर्ग विजय रामनाथ पाल, श्री. गोपाल पांडे, श्री. अंकित राय या सत्कारमूर्तींचा सत्कार आमदार सुनील शिंदे, संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, सचिव सुरेश मोहिते, शाखा प्रमुख राजेंद्र महाडिक, महेश ढोमणे, सीमा रजपूत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उत्तर भारतीय समाजाचे प्रमुख मान्यवर प्रभाकर सिंह, विनय शुक्ला, अशोक तिवारी, नरेंद्र सिंह, अभिराम सिंह, संतोष दुबे, राकेश मिश्रा, सुधीर सिंह उपस्थित होते.